नाशिक जिल्ह्यातील देवस्थान येथे काही ठेकेदारांना पार्किंगच्या नावाखाली पैसे मोठ्या प्रमाणात उकळण्याचा धंदा जोमात, स्थानिक पोलीस गेले कोमात. अधिक माहिती अशी की चांदवड येथील रेणुका माता मंदिराच्या दर्शनासाठी वरती जाण्यासाठी वीस रुपये, खाली फोर व्हीलर गाडी लावण्याचे पन्नास रुपये, हनुमान मंदिराच्या दर्शनासाठी वीस रुपये असं ऐकून प्रत्येक वाहनधारकाला लागणारा पार्किंग खर्च आणि दर्शनाचा खर्च म्हणजे जणू काही देवदर्शन देखील पैशांवरच होऊ शकतं. कारण असे की चांदवड येथील ठेकेदाराला रेणुका माता मंदिरवरती दर्शन घ्यायचं असेल तर टू व्हीलर वीस रुपये लागतील, तसेच खाली वाहन आणि पार्किंग करून करायचं असेल त्याला प्रतिवाहन पन्नास रुपये लागतील. परंतु हा पैसा घेऊन देखील वाहनं उभे करावा लागत असेल, मग पार्किंगचा अर्थ काय हे स्थानिक पोलिसांना माहिती असून देखील यावर कारवाई करण्याचं सोडून नजरअंदाज केलं जात आहे. कारण असे की चांदवड हे ऐतिहासिक देवदर्शन म्हणजेच अहिल्याबाई होळकर इच्छापूर्ती गणेश मंदिर, रेणुका माता मंदिर असं निसर्गरम्य चांदवड येथील देवस्थानाच्या नावाखाली पार्किंग लावण्याचा धंदा जोमात चालू आहे. यावर संबंधित वाहनधारकांना दर्शनासाठी अशा प्रकारे पैसे द्यावे लागत आहेत. याची संबंधित अधिकाऱ्यांनी आणि पोलिसांनी दखल घ्यावी अशी मागणी नागरिक करतायत.
ट्रस्ट
हा, रस्त्यावरचं काहीच नाही.
या ना इकडे ना, आम्हाला थोडं उत्तर द्यावं थोडं. आम्ही क्राईम न्यूजवाले आहेत. हे जे आपल्याकडनं पैसे घेतले जाणार लोकांना, भाविकांकडे, हे पैसे कुठल्या कामासाठी घेत आहे?
हे पार्किंगचे पैसे.
पार्किंग कशासाठी? म्हणजे पार्किंगला जे पार्किंगसाठी आपण पैसे गोळा करतो ना, ते कुठल्या याच्यासाठी वापर करतो आपण?
नाही नाही, हे अनिल असतो हा त्याचा पार्किंगचा.
सर, लिलाव हा विषय नाही ना.
मग
जे तुम्ही पैसा गोळा करताय, आता कमीत कमी लाखो रुपये गोळा होणार, तर हे लाखो रुपये तुम्ही कुठल्या कामासाठी वापरणार ह्याच्यासाठी विचारतोय मी आपल्याला. आता हे पाय, वीस रुपये घेताय हो प्रत्येकाकडे, मोठ्या गाडीचे किती आहे भाऊ? म्हणजे प्रत्येक वाहनाला वीस रुपये का?
वीस रुपये.
हां, आतापर्यंत वरती कमीत कमी पाच दहा हजार वाहन गेले आणि आतापर्यंत अं, तेवढे उतरतील. मग एवढा जो पैसा गोळा होतोय हा कशासाठी? हां,
वर चालक आहे, वर चालक आहे ते.
वर चालय.
त्याचे पैसे वेगळे आहेत का?
नाही, ते ते वेगळं आहे, ते ते तिकडलं आहे.
चंद्रशिवचे वडील होते.
म्हणजे चांदवडला अं, इथून येताना इथपर्यंत हे पैसे वेगळे आणि वरती गेल्यानंतर ते पैसे वेगळे,
सर, महादेव मंदिर आहे, वेगळं आहे.
ते महादेव मंदिराचे
असं आहे का? मग ह्या पैशांचं काय होतं बा? या गरीब पोरांसाठी किंवा कोणासाठी वापर केला जातो का? रस्त्यांसाठी वापर केला जातो का मंदिरासाठी वापर केला जातो?
ट्रस्टला वापरलं जातो ना, ट्रस्ट टाकून घेते ना त्यांनी, लाव
ट्रस्टला.
हां हां
तोडून देते ती.
मग लिलाव कोणी घेतला?
म्हणजे हा प- जे प- पालखीवाले ते तो पालखी मार्फत तोडून घेते इथं. देवीचे पालखीवाले.
नाही नाही, हे उत्तर बरोबर नाही.
पालखीवाले साहेब त्यांच्या ऑर्डरमध्ये.
जर तुम्ही हा पैसा स्थानिक पोरांच्या भविष्यासाठी वापर करत असाल हो तर मला आनंद आहे, किंवा तुम्ही रस्त्यासाठी वापर करत असाल ते बी आनंद आहे, किंवा तुम्ही मंदिरासाठी अर्पण करत असाल ते बी मला मान्य आहे, किंवा पालकमंत्र्याच्या पोट भरण्यासाठी करत असेल ते बी मला मंजूर आहे, किंवा बांधकाम विभागाला मदत करत असेल ते बी मला मंजूर आहे.
तुम्ही ना एक काम करा, सरळ सोपं आहे ना, ट्रस्टला जा, ट्रस्टला विचारा. रस्त्याचा आमचा काही संबंध येत नाही ना. मग मंदिराचे पैसे नाही ना, पालकमंत्री काही संबंध नाही त्याचा. बांधकाम
मग कोणासाठी हा पैसा बा? असं काय बोलायचं आहे?
हा ट्रस्टकडून असतो, ट्रस्टकडून.
नाही ना?
हा ट्रस्टकडून असतो, ट्रस्टला पैसे जातात.
बस, आमचा त्यात काय नाही.
हा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.